गावाकडे सकाळची खूप लगबग असते. उठल्या उठल्या ज्यांच्याकडे गाया आहेत त्यांची तर खूप लगबग असते. एकीकडे धारा काढायची कामं असतात, कोंबड्या असतात. तर मस्तपैकी सकाळी उठल्यावरती देखील फ्रेश वाटतं असं गाईकडे पाहून. आणि मस्तपैकी बागेमध्ये पाहू शकता, मस्तपैकी मामाने ही चिक्कूची झाडं लावलेली आहेत. 3-4 झाडं आहेत, परंतु इतके चिक्कू लागलेले आहेत त्याला की भरपूर सारे चिक्कू असतात आणि खूप आनंद घेता येतो. आणि इथे मामाचा मुलगा आणि सून आहे, ती धारा काढतात ते. तर पाहू शकता मस्तपैकी दूध काढलेलं आहे आणि त्यांचं काम चालू आहे. आणि एकीकडे चिक्कू खाण्याचा आस्वाद घ्यायचा होता, तर मस्तपैकी झाडाला चिक्कू आहेत. आता ते चिक्कू काढायचे आहेत म्हणून गोजरी झाडावरती चढणार आहे आणि चिक्कू पाहते ती की आहे का मोठे मोठे चिक्कू पिकलेले. तर ती झाडावरती चढली, परंतु कच्चेच पिक्कू होते, कच्चेच चिक्कू होते. त्याच्यामुळे ते दोन मोठे जे चिक्कू होते ते तिने काढले आणि ते पिकण्यास ठेवले. तर आज आपल्याला रेसिपी पाहिजे आहे ती म्हणजे कारळाची चटणी आणि चिकनची रेसिपी आहे.
पावटा आहे,
पावटा याची भाजी करणार आहे.
आणि इकडे मी भाजून घेते लगेच तव्यात.
मामीच्या चालू आहेत गरमागरम भाकरी.
लाईट आहे ते.
झाले असेल.
आता कारळे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे चटचटीत असे कारळे आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे चटणी चांगली होते. तर आता थोडेसे कारळे आपण भाजून घेतलेले आहे आणि चिकनच्या रेसिपीसाठी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे.
भाजी चांगली
ती छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे.
हरभरा डाळ आहे.
त्याचबरोबर इथे वाटण काढलेलं आहे, खोबरे, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
पातळ भाजी करायची. हा
तर अशा पद्धतीमध्ये वाटण काढलेलं आहे. आता खोबरं देखील चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर कारळे थंड झालेले आहेत आणि कारळाला लागणार आहे ते म्हणजे लाल तिखट, आणि हे घरचं लाल तिखट आहे आणि खडे मीठ घेतलेलं आहे आपण इथे. तर अशा प्रकारे आपण इथे चटणी घेतलेली आहे आणि इथे लसूण घेतलेला आहे. आणि इथे जे आपण चिकन घेतलेलं आहे तर मस्तपैकी फोडणी देऊन चिकन इथे शिजण्यास ठेवलं होतं. आलं लसूण पेस्टची फोडणी करून चिकन शिजण्यास ठेवलेलं होतं आणि मस्तपैकी कारळे थंड झालेले आहेत. ते मिक्सरला आता वाटण करून घेऊया. आणि सगळेजण असले की गमती जमती असतात.
झुम झुम जात होते खिडकी वाका पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पानं काळे करा करा गा वारा धरा धरा. चुकून आला या पारी त्यांनी दिले सुपारी, चंदनाचा पाट गिरकाचा ताट, काळूरामचं नाव घेते समाज 360.
हा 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 हा. आईला एवढंच बाबा काम करा तुम्ही.
लाल कुंकू हिरवा चोळा सौभाग्याची खूण, पोपटरावांचं नाव घेते पडवळांची सून.
अंगणात होतं वृंदावन वृंदावन ते तुळस, सुमित्रावांचं नाव घेते मला नाही आळस.
थांब.
हंड्याव हंडा हंड्याव परात, वैशाली बसली दारात, आता मी जाऊ कसा घरात?
हा.
मीठ टाकले का? नाही टाकले.
आता पातेल्यामध्ये तेल टाकून, मसाला टाकून, गरम मसाला, लाल तिखट, चिकन मसाला सर्व टाकून आणि आपण जे वाटण काढलेलं होतं ते बारीक मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि ते सर्व आता यामध्ये टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. तर मंद गॅसवरती मस्तपैकी आता हा सर्व मसाला परतून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि यामध्ये आपण थोडंसं हिरवं वाटण देखील काढलेलं होतं, म्हणजे कोथिंबीर वाटलेली होती ती टाकलेली आहे. आता ती देखील मिक्स करून घ्यायची आहे आणि मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर जे कारळं वाटलेलं आहे ते मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आणि त्यामध्ये सर्व मसाले तयार मिक्स करायचे, म्हणजे आपली कारळाची चटणी तयार झाली आहे. आणि इथे चिकन देखील तयार झालेलं आहे, पाहू शकता. मस्तपैकी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि चिकन टाकलेलं आहे आणि ते सुकं चिकन ठेवलेलं आहे लहान मुलांसाठी. आणि मस्तपैकी अशी चिकनची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.